नमस्कार, जय महाराष्ट्र. मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात JOBS आणि बरंच काही. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला महाराष्ट्र शासनाकडून एक सरळ सेवा पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याच जाहिरातीबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. काय असणार आहे जाहिरात, कोणकोणते पदे असणार आहेत आणि कोणकोणते विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात, अर्ज कुठे करायचा, सर्व सविस्तर माहिती याच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, ही जी एक भरती असणार आहे ही सरळ सेवा भरती असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला एक फक्त परीक्षा असणार आहे आणि त्यानंतर तुमचं डायरेक्ट यामध्ये सिलेक्शन असणार आहे. तर याच भरतीबाबत चला आता बघूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर यांच्यासाठी ही भरती असणार आहे. या विद्यालयामध्ये ही भरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो, चतुर्थ श्रेणी कर्मचारी गट ड संवर्गाची जी काही पदे असणार आहेत ती भरली जाणार आहेत. कोणकोणती पदे असणार आहेत ते आता सविस्तर बघूया. पण त्याआधी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, आपल्या चॅनलवरती रोज सकाळी 11 वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या जाहिरातीमध्ये मित्रांनो, टोटल वेगवेगळी 3 पदे असणार आहेत आणि टोटल पदांची संख्या जी असणार आहे ती 20 असणार आहे. यामध्ये पहिलं पद असणार आहे शिपाई, यासाठी 15 जागा असणार आहे. माळी यासाठी 1 जागा आणि अंधार खोली परिचर यासाठी 4 जागा, अशा टोटल मित्रांनो 20 जागा यामध्ये असणार आहे. त्यासाठी पगार तुम्हाला असणार आहे 15,000 पासून 47,600 हाच पगार तुम्हाला सर्व या पदांसाठी इथे असणार आहे. त्याचबरोबर या पदांसाठी तुमचं शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, क्वालिफिकेशन काय लागणार आहे ते आता बघूया. तर इथे बघा, शैक्षणिक पात्रतेबाबत सविस्तर माहिती दिली आहे. शिपाई या पदासाठी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा SSC म्हणजे तुमची जर 10वी झाली असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर माळीसाठी सुद्धा तुम्हाला 10वी लागणार आहे आणि अंधार खोली परिचरसाठी सुद्धा 10वी लागणार आहे. म्हणजे तुम्ही इथे 10वी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स यासाठी लागणार नाहीये. तुम्ही फ्रेशर असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर यासाठी वयोमर्यादा काय असणार आहे, वयाची अट काय असणार आहे ते आता सविस्तर बघूया. तर वयोमर्यादेबाबत सविस्तर माहिती इथे प्रोव्हाइड केली आहे. मित्रांनो, ओपन कॅटेगरीसाठी, अनरिझर्व कॅटेगरीसाठी इथे टोटल वयोमर्यादा मॅक्सिमम असणार आहे 38 वर्ष. त्याचबरोबर SC, ST, VJ, NT1, NT2, NT3, OBC आणि SBC या कॅटेगरीसाठी मॅक्सिमम वयोमर्यादा 43 वर्ष राहणार आहे. म्हणजे मॅक्सिमम वयोमर्यादा 43 वर्ष यामध्ये असणार आहे. तुम्हाला वयोमर्यादेचे सूट यामध्ये या कॅटेगरीसाठी दिले जाणार आहे. त्याचबरोबर इतर सर्व कॅटेगरीसाठी वयोमर्यादा जी असणार आहे सविस्तर माहिती दिली आहे. डिसेबिलिटीसाठी किती असणार आहे, त्याचबरोबर 45 वर्ष असणार आहे. दिव्यांगांसाठी टोटल 45 वर्ष मॅक्सिमम असणार आहे. त्याचबरोबर अनाथांसाठी टोटल 43 वर्ष असणार आहे मॅक्सिमम. प्रकल्पग्रस्तांसाठी 45 वर्ष मॅक्सिमम अशी वयोमर्यादेमध्ये सूट दिली ते जाणार आहे. त्यानंतर यासाठी तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे असणार आहे, तुमची निवड कशा प्रकारे असणार आहे, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, यामध्ये तुमची एक सरळ सेवा भरती असणार आहे. त्यामुळे कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे तुमची. कम्प्युटर बेस्ड तुमची परीक्षा ही TCS घेणार आहे. त्याबाबत परीक्षेमध्ये तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयांवरती टोटल 200 गुणांची ही जी काय असणार आहे एक्झाम असणार आहे. त्या एक्झाम नंतर यामध्ये तुमचं सिलेक्शन असणार आहे. त्याचबरोबर अंतिम यादीमध्ये तुम्हाला गुणांच्या किमान 45% गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. म्हणजे अंतिम यादीमध्ये तुम्हाला जे काही मार्क्स मिळतील त्या अंतिम यादीमध्ये येण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 45% मार्क्स असणे यासाठी गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर यासाठी अर्जाची फी किती असणार आहे ते आता आपण बघूया. तर यासाठी मित्रांनो, अर्जाची जी काही फी असणार आहे ते इथे बघा, खुल्या प्रवर्ग, ओपन प्रवर्गासाठी 1000 रुपये अर्जाची फी असणार आहे. त्याचबरोबर मागास प्रवर्ग, त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, त्याचबरोबर अनाथ आणि दिव्यांग यांच्यासाठी टोटल 900 रुपये ही फी असणार आहे. त्याचबरोबर ही जी फी असणार आहे मित्रांनो, नॉन रिफंडेबल, ना परतावाची असणार आहे. त्याचमुळे तुम्ही अप्लाय करण्याआधी, अर्ज करण्याआधी ही PDF एकदा संपूर्ण वाचणे गरजेचे असणार आहे. ही जी PDF असणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवरून ही PDF download करा. PDF एकदा सविस्तर वाचा, त्यानंतर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर यासाठी अर्ज कुठे करायचा, ही असणार आहे ऑफिशियल वेबसाईट. याच ऑफिशियल वेबसाईटवरून तुम्हाला अर्ज करायचा आहे. ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो. तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करायचा आहे. अर्ज हा मित्रांनो फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच करायचा आहे. इतर कोणत्याही पद्धतीने तुमचा अर्ज स्वीकारला जाणार नाही. त्याचबरोबर अर्जाची शेवटची तारीख काय असणार आहे ते आता बघूया. तर इथे बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज कधीपासून सुरू झालेले आहेत. 23 तारखेपासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू झालेले आहेत. शेवटची जी तारीख असणार आहे तुम्हाला ती असणार आहे 20/11/2025, म्हणजेच 20 नोव्हेंबर 2025ला ही शेवटची तारीख असणार आहे. या तारखेला तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर तुमची परीक्षा जे काही असणार आहे त्याचे वेळापत्रक कधी येणार आहे, प्रवेशपत्र कधी येणार आहे ते तुम्हाला परीक्षेच्या 7 दिवस आधी तुमच्या ऑफिशियल मेल IDवरती तुम्हाला पाठवण्यात येईल. त्याचबरोबर इथे बघा, ही वेबसाईट दिली आहे. हीच वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल असणारच आहे. त्याचबरोबर ही जाहिरात तुम्हाला वाचायची असेल ती सुद्धा तुम्हाला या वेबसाईटवरती भेटणार आहे किंवा ही जाहिरातीची PDF आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा असणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तिथे ही PDF असणार आहे, तिथे सुद्धा तुम्ही ही PDF सविस्तर वाचू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही जाहिरात आता आपण डिटेलमध्ये बघितली आहे. ही महाराष्ट्र शासनाची सरळ सेवा भरतीची एक चांगली संधी असणार आहे. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेटची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी त्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.